आंतरवाली सराटीमध्ये छगन भुजबळांची एक सभा पार पडली. महाएल्गार ओबीसींचा होता तो आणि तिथे आपण बघितलं की एक व्हिडिओ दाखवण्यात आला वडेट्टीवारांचा. आपण बघतोय की मराठ्यांना कुणबीतनं आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. ओबीसींमध्ये कुठेतरी अजूनही आपण बघतोय की एक धुसफूस होते आहे, फूट पडल्याचं बघते आहे. सगळे ओबीसी नेते वेगवेगळ्या सभा घेत आहेत. काय सांगाल, तुम्ही एक ओबीसी नेता आहात?
नाही नाही, हे बघा, काल जो काही प्रकार त्या ठिकाणी घडला मी त्या प्रकाराशी सहमत नाही, मी त्याचा निषेध करतो. याच्याकरता की चारशे जातीचा समूह असलेला हा साठ टक्के लोकसंख्येचा ओबीसी समाज आहे आणि त्याच्यामुळे जेवढ्या जाती, जेवढा मोठा समाज तेवढे नेते तयार राहणार. जे समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचा कुठेतरी बीडा उचलतात त्याला ओबीसी नेते म्हणतात. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नेते असताना त्यांच्यामध्ये मतभेद असू शकते, नाही एकमेकाशी सहमत राहणार नाही, पण मनभेद नसावे या मताचा मी आहे की मतभेद किती असू द्या पण मनभेद नसावे. समाजाच्या प्रगतीचा, उत्थानाचा, विकासाचा एखादा सामूहिक प्रश्न येत असेल तर त्या ठिकाणी सर्व नेत्यांनी मतभेद विसरून एका ठिकाणी यायला पाहिजे आणि संघर्ष करायला पाहिजे आणि सरकारकडनं न्याय मिळवून घेतला पाहिजे. कालचा हा जो प्रकार घडला की वडेट्टीवार साहेबसुद्धा ओबीसी समाजाचं काम करतात, कमी जास्त प्रमाणात करत असतील. भूतकाळामध्ये त्यांच्या हातून जर एखादी चूक झाली असेल, नसेल झाली असेल, मी त्या मी आणि ती जी चूक त्यांच्या हातून झाली त्याच्याशी मी सहमत नाही काय, पण ती चूक नेत्यांनी कुठेतरी लपवायला पाहिजे, पदरात टाकून घ्यायला पाहिजे असते आणि त्या नेत्याला समज द्यायला पाहिजे की बा भविष्यामध्ये तुझ्या हातून असं व्हायला नको. आणि मनोबल, अरे आज एवढ्या मोठ्या समाजामध्ये फारच कमी नेते आहे की जे समाजाचं हित लक्षात घेऊन समाजाचं काम करतात. आणि म्हणून एखादं नवीन नेतृत्व जर तयार होत असेल तर त्याचं मनोधैर्य वाढवायला पाहिजे असते, त्याचं खच्चीकरण करण्याचं काम कोणत्याही नेत्याने आपसात करू नये. काल जो हा प्रकार घडलेला आहे तो वडेट्टीवार साहेबांचं मनोधैर्य कमी करण्याचा हा प्रकार आहे असं मी समजतो आणि म्हणून त्या गोष्टीचा मी निषेध करतो. सर्व ओबीसी नेत्यांना माझी एकच कळकळीचं निवेदन राहील की आपसामध्ये किती मतभेद असले तरी मनभेद असू देऊ नका आणि एका सा सामायिक विषयावर एकत्र येऊन लढा द्या, तेव्हा सरकारला तुम्ही झुकवू शकाल. वडेट्टीवार साहेबांनी मोर्चा नागपूरला काढला, त्यांचाही विषय तोच होता. काल बीडच्या मोर्चाचा विषय तो, तर मग दोन्हीकडे विषय एकच असताना आपसात हे काय मतभेद आहे? तुम्ही आपसातला संघर्ष चव्हाट्यावरती का आणता? एवढ्या लाख दोन लाख लोकांच्या समोर त्यांचा व्हिडिओ दाखवून तुम्हाला काय साध्य करायचं होतं याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे काय? आणि म्हणून अशा वेळेस एवढ्या मोठ्या जनतेसमोर अशा प्रकारचं कृत्य व्हायला नको होतो, म्हणून मी त्याच्याशी सहमत नाही आहे.
ओबीसींच्या हक्कासाठी तुम्ही आहे, वडेट्टीवार जे ओबीसी नेते लढता आहेत, कुठेतरी आपण बघतोय की फूट इथे पडलेली आहे, राजकारण होताना दिसत आहे का आणि खरंच ओबीसींना यातनं न्याय मिळेल का?
बघा, मी नेहमी म्हणत असतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणा राजकीय प्लॅटफॉर्मवरून जर हे कृत्य झालं असतं तर मी त्याचं समर्थन केलं असतं, कारण तिथं सर्व माफ आहे. आज एका एक जण एकाचे कपडे फाडतो, दुसऱ्या दिवशी दुसरा दुसऱ्याचे कपडे फाडतो, तिसऱ्या दिवशी तिसरे कपड्याचे फाडतो, मग ते त्याच्यावरती कोणी टीका करत नाही. तिथे ह्या सर्व गोष्टी माफ आहेत. पण सामाजिक प्लॅटफॉर्मवरती सामाजिक प्लॅटफॉर्मवरती या गोष्टी क्षमस्व नाही आहे, तिथे व्हायला नको काय. आणि म्हणून मतभेद असू शकतात ना, मी आताच म्हटलेलं आहे, मतभेद असू शकतात, मनभेद नसावे. काय विषयावर एकवाक्यता होण्याकरता वेळ लागत असते काय, आणि ती एकवाक्यता झाल्यावरती पुन्हा लोक असू. मी कालसुद्धा एक वाक्य स्टेटमेंट केलं होतं की आता जरी आमच्यामध्ये मतभेद असले तरी एखाद्या सामूहिक प्रश्नावरती भविष्यामध्ये ही सर्व नेते मंडळी एकाच विचारपीठावर दिसू शकतील, त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं म्हणजे नवल वाटायचं काही कारण नाही काय. पण काल जो हा सार्वजनिकरित्या जो प्रकार घडला त्याच्याशी मी सहमत नाही.
ओबीसींच्या हक्कांसाठी मोर्चे निघत आहेत, पण सर्व जे ओबीसी नेते लढत आहेत हे सेपरेट आपल्या सभा घेताना दिसत आहेत. इथे नागपूरमध्ये जी सभा झाली होती, मोर्चा निघाला होता, त्यामध्ये तुम्ही नव्हतात किंवा अन्य ओबीसी नेते दिसले नाही, जसं छगन भुजबळ असतील किंवा आता छगन भुजबळांची काल सभा झाली तिथे तुमच्यापैकी कोणी नव्हतं, वडेट्टीवार असतील, तुम्ही वरिष्ठ ओबीसी नेते आहात, तर अशाने समाजाला न्याय मिळेल का?
नाही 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 हे बघा, मी काय म्हटलं तुम्हाला, मतभेद असू शकतात. ज्या विषयाला धरून ज्या विषयावरती ते मोर्चाचं आयोजन करतात आहे त्याच्याशी मी सहमत नाही. कारण माझी पहिल्या दिवशीपासून भूमिका, ज्या दिवशी हा जी आर निघाला त्या दिवशीपासून मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे की या जी आरमुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नाही. आणि यांचा ज्या मोर्चाचं हे आहे तो विषय होता तो जी आर रद्द करण्यात यावा. आणि मला कुठलंही निमंत्रण नव्हतं ना, नागपूरच्या सभेचं निमंत्रण होतं आणि कालच्या, कारण माझा मी आधी पहिल्या दिवशीपासून म्हणतो की याच्यामुळे आमच्या आरक्षणाला धक्का लागलेला नाही, त्याचं मला दुःखही नाही आहे, कारण मी राजकीय नेता नाही, मी सामाजिक नेता आहे काय. आणि अशा वेळेस की आणि वडेट्टीवार साहेबांनी गेलं त्यांचंही तेच होतं, मी तिथे मला आमंत्रित नव्हतं किंवा माझा विषय वेगळा आहे त्यांचा विषय वेगळा आहे, म्हणून वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या त्यांच्या मना त्यांना जे योग्य वाटते तो विषय घेऊन त्यांनी काम करावं. अशा वेळेस सर्वच नेते एकत्र राहतील असं मी म्हणणार नाही, पण मतभेद असणं आणि मनभेद असणं याच्यात फरक आहे.
पण मला हाच एक प्रश्न विचारायचा आहे, डिवाइड होऊन समाजाला न्याय मिळेल का, जे तु ज्या मागणीसाठी किंवा ज्या हक्कांसाठी तुम्ही सर्व लढता आहात?
नाही नाही, न्याय तर सरकारला द्यावंच लागणार आहे, न्याय सरकारला द्यावंच लागणार आहे, त्याच्याकरता आपल्याला एवढं काही हे नाही आहे. हे आपसातले यांचे असू शकतात, पॉलिटिकल त्यांचे काही हे असू शकतात आपसातले विचार काय, पण राजकीय विचार आणि सामाजिक विचार एका प्लॅटफॉर्मवर कृपया कोणत्याही नेत्यांनी आणू नये याची ही अपेक्षा मला आहे.
राजकारण होतंय ना?
दिसून येऊन राहिलं बा, कालपासनं दिसून येऊन राहिलं राजकारण स्पष्ट दिसते आहे की आता या सामाजिक क्षेत्रामध्ये राजकारणसुद्धा घुसू राहिलं आणि प्रत्येकच पक्ष आता या हा ओबीसी समाज जास्तीत जास्त संख्येने आमच्यासोबत कसा येईल यासाठी प्रयत्नशील आहे.
तुम्ही वरिष्ठ ओबीसी नेते आहात. सर्व नेते एकत्र येण्यासाठी, मतभेद विसरण्यासाठी, मनभेद विसरण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
भविष्यात नक्कीच करील. आता तर सध्या मतभेद आहेत, ते मतभेद एवढ्या एका मिनिटात जाऊ शकत नाही, समज गैरसमज वेगवेगळ्या, परंतु हा विषय एकदाचा संपला की नक्कीच प्रयत्न करू आम्ही सर्वांना एकत्र येणार, कारण सर्व एकत्र आल्याशिवाय समाजाचं भलं होऊ शकत नाही.
सर्व नेते एकत्र आल्याशिवाय, ओबीसी नेते एकत्र आल्याशिवाय समाजाच्या हक्काची लढाई जिंकता येणार नाही असं babanrao taywade यांनी म्हटलं आहे. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.